सगळ्या पक्षात विखोरलेला आहे सगळ्या पक्षात त्यामुळे तो जिकडे तिकडे ज्याने त्यांनी काम केलं करा म्हणलं जर मैदानात आम्ही असतो ना मराठ्यांनी एक शिक्का एक्क्याऐंशी टक्के मराठ्यांनी काम केलं असत एक शिक्का पक्ष फक्ष सगळं सोडून दिला असतं पण आता आम्हीच सांगितलं तुम्हाला जे करायचं ते करा त्यांच्या हिशोबाने त्यांनी केलं जे करायचं आता आंदोलन पकरू द्या सगळे मराठे तुम्हाला एका बाजून दिसतील बाजूने स्वतःच्या ओरगन पोरगी मोठी झाली पाहिजे ह्याच बाजून मराठी दिसणार आता राजकारण मराठ्यांनी डोक्यातून काढलं झालं गेलं काल ते आता निवडून देणारा दिले पडणारे पडले त्या मी तर दोन्हीच अभिनंदन करतो पडणाराच बी आणि निवडून देणाराच बी दोघाचं अभिनंदन तर मराठी मतदान केलेलंच असणार आहे ना काय त्यांना काय मतदान केलेलं सांगा मराठीने आणि त्यांनी मराठ्याच्या मदतीला जायचं हो ज्यांनी ज्यांनी माझ्या मराठ्यांच्या मत घेतले त्यांच्या आडी अडचणीत त्यांना सहकार्य करायला सगळ्यांनी जायचं पडलेला असू नाही तर निवडून आलेला असू नाही तर मी पडलोय आता मला काय देणं घेणं त्यांनी काय Uh, मूर्ख नव्हते म्हणून तुला मतदान केलं आणि निवडून येणार नाही म्हणायचं नाही आता मी निवडून आलो मग पाच वर्ष काही गुतात नाही त्याने काय पागल आहेत म्हणून तुला मतदान नाही केलेलं त्याच्या मदतीला जायचं डोकत लावायचं नाही मी तर हाई मी मराठ्यावर कवा संकट उभा आहे आणि माझ्यावरच संकट मराठा उभा आहे ती भाग वेगळा राजकारण भाग वेगळा आंदोलन आणि जातीची अस्मिता हा भाग वेगळा आहे ज्या ज्या दिवशी माझ्या जातीवर संकट येत ज्या ज्या दिवशी माझ्यावर संकट येत त्या त्या दिवशी मराठा ताकदीने पेटून उठणार सरकार फार कार गुडघ्यावर पाया खाली तुडविणार मराठ्याच्या नादी नाही लागायचं मीच मोकळा सोडला मराठा आणि तुम्ही म्हणताय की आता मराठा तिकडे गेला गेला आता पुन्हा एका जागेवर येणार मी मागच सांगितले दोनशे चार आलेत का आणखीन कमी जास्त असतील मला कोणतरी सांगितलं आकडा हा की पहिले हा दोनशे चार बरोबर ना पहिल्यांदी एकदम कमी होती जसे की लोकसभेला बाबा चौदा पंधराच होते बत्तीस ला गेले आता एकदम कमी होते वाटत काय देशी दीडशे होते आता दोनशे चार झाले गर्वच आहे ना स्वाभिमानच आहे ना मराठ्याचा अरे मराठ्याच्या फॅक्टरला भेऊन तर बा मराठ्याला तिकीट दिले खपा खपे आणि म्हणा ते दुसरं सांगत बुळ बुळ कोण येते त्यामुळे सगळ्या दुन्याचं जरांगे फॅक्टर फेल फ्या झाला तुला काय कळत रे नाही कळाना वळ प्रचार करतो एकाचा निवडून आले तिसरं चांग म्हणतोय आमचा आमचा पॅटर्न काय पॅटर्न रे तो सगळे बोचावर आपले मोकळा झाला मना आमचा पॅटर्न ज्याला ज्याचा प्रचार केला ते आणले का बघा आधी इकडं कुठं घडस मराठ्याकडं मराठ्याचा पुरे आयात जाईल मराठ्याचा विचार करायला तुला मराठ्याचा डोकं लावता लावता पागल हुशिन एका दिवशी इतका लांब लांब गोळ्या खावा लागत्या तुला इतिहास काही ठोकेत राव गे फॅक्टरी पाहिजे जरा गे फॅक्टरीच मैदानात नाही मराठा फॅक्टर मैदानात नाही येत नाही सगळी मराठा शोधीन शोधेनत काहीतरी सांगा ठोकेत तू आपले आपल्याला बोळ बुळ बोळ देते ते सोशल मीडियाला टाकून तो मला वाटतं तिने तुम्ही जिंकता ते सोशल मीडिया एगीच माझ्याकडे उमेदवार होता आता सांगत नव्हतं पण सांगत होता ये तेव्हा म्हणला मला मलाच तिकीट पाहिजे आई म्हणलं भाऊ कमवून पाहू पण तेव्हा म्हणला तुम्ही फेसबुकला नाव टाका आमच्या दोन चार जणांचे आणि फेसबुकला कोणाला जास्त उभा करा म्हणतात बरं का कोणाला जास्त उभा म्हणते त्याला तिकीट द्या म्हणलं हे कोणत्या सर्व नवीनच फेसबुकला टाकायचा तू तो तू शंभर दोनशे बीडीसी त्याच्यावर आणि मग त्याच्यावर तुला काय फेसबुकवर याच्यावर नसतं होत म्हणलं त्याला ग्राउंड लेवलला काम करायला लागतं भयार पाडावं लागतं भयार कळतच म्हणलं तुला आणि काही संकेत असते ते पाळावं लागतात राजकारणात ते बी तुला कळत नाहीत आणि तो म्हणतो फेसबुकवर द्या फेसबुकवर राज्यातले पोरं कमेंट टाकणार म्हणून का तू तर मित्रांनो कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा जय महाराष्ट्र